अंगणवाडी कर्मचारी यांचा संपूर्ण महाराष्ट्रभर संप सुरू असून बिडकीन येथे आज रूबल अग्रवाल यांच्या पत्रांची होळी करण्यात आली व निषेध करण्यात आला. तसेच सरपंच अशोक धर्मे व शिक्षण विस्तार अधिकारी श्री मुस्ताक शेख सर यांना निवेदन देण्यात आले. बघूया या संदर्भातील सविस्तर बातमी काय आहे तर. नमस्कार, या ठिकाणी अंगणवाडी येथील कर्मचारी यांचा या ठिकाणी संप चालू आहे व आता त्या संपाबद्दल त्यांच्या काय मागण्या आहे व सविस्तर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा अगोदर.
माझं नाव मीरा बाबूराव केने. आमच्या या संपाबद्दल एक 22 दिवस झाले आमचा संप चालू आहे, तरी सरकार आमच्या संपाचा काही दखल घेत नाही आहे, म्हणून आम्हाला त्याचे खूप असे खंत वाटत आहे. आम्हाला पण काहीतरी मिळावं आमची इच्छा आहे. सरांना आता सरकारने जे पत्र काढलं त्याच्या आम्ही विरोधात आहे, कारण आम्ही एक 10-30 वर्षापासून अंगणवाड्या चालवतात आणि त्यांना मानधन बिलकुल मिळत नाही आहे, कामापुरता मोबदला बिलकुल मिळत नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या पण मागण्या आहे, त्या आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्या ही आमची इच्छा आहे. आम्ही त्या पत्राचा विरोध करत आहे. आज आम्ही रुबल मॅडमचं पत्राची होळी केलेली आहे आणि सर्व जिल्हा परिषद शाळांना आणि मुख्याध्यापक सरांना, ग्रामसेवक सरांना, सरपंच सरांना आम्ही विनंती केली की आम्हाला पाठिंबा द्यावा, तर त्यांनी पण आम्हाला योग्य ते पाठिंबा दिलेला आहे आणि ते पण आहार शिजवायला नाकारात देत आहे. कोणी आज आहार शिजवायला तयार नाही आहे. तर आमच्या मुलांचा आहार शिजवण्यासाठी आम्हाला काहीतरी मानधन वाढवून द्यावं आणि आमच्या शाळा आम्हाला आमच्या ताब्यात द्यावा, आम्हाला चालू करू द्याव्या, हीच आमचं मागणं आहे. आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, आम्हाला वेतन श्रेणी लागू करावी, कमीत कमी आम्हाला 26,000 पगार द्यावा. 10,000मध्ये आमचं काही होत नाही, आमचं कुटुंबसुद्धा चालत नाही आहे. आज महागाई खूप वाढलेली आहे, त्यामुळं सरकारने आमची काहीतरी दखल घ्यावी आणि आम्हाला पेन्शन लागू करावी.
शासनाचं काय पत्रक आहे व त्याबद्दल सविस्तर माहिती द्यावी. तुम्ही शासनाने तुम्हाला कसं पत्रक दिलं आहे ते आम्हाला एकदा.
शासनाने असं पत्र काढले की बचत गटांनी आणि जिल्हा परिषद शाळांनी अंगणवाड्याचा आहार शिजवावा, पण जिल्हा परिषद शाळा आणि बचत गट अंगणवाड्याचा आहार शिजू शकत नाही, कारण चाव्या आमच्या ताब्यात आहे, अंगणवाडी आमच्या ताब्यात आहे.
अच्छा अच्छा, बरं बरं
आज झाले 20 वर्ष आम्ही अंगणवाड्या सांभाळतो, 20-25 वर्षापासून आम्हाला त्याची हे आहे आणि मुलांची गरज आम्हाला सगळ्या मुलांची माहिती आम्हाला आहे, पण आज जिल्हा परिषद शाळेवाले आणि ग्रामसेवक सर असे आहार शिजू शकत नाही सर.
बरं. एकूण तुम्ही किती महिला या संपामध्ये सहभागी झाल्या आहात?
एकूण 2 लाख महिला संपामध्ये सहभागी आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
बरं बरं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये संप चालू आहे.
हो, पूर्ण महाराष्ट्र संपात सहभागी आहे.
बरं, आता हा संप किती दिवस चालू ठेवणार आहात व कसं?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत संप चालू ठेवणार.
बरं बरं बरं, ठीक. यामध्ये आता बिडकीन या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी बिडकीनमधील किती महिला या ठिकाणी सहभागी आहात या संपामध्ये?
बिडकीनमध्ये आता 42 महिला सहभागी आहेत.
बरं, ठीक आहे. बाकी या ठिकाणी आणखी काही महिला आहे. तुमचं नाव सांगा व तुमची प्रतिक्रिया सांगा आम्हाला.
माझं नाव शोभा सीताराम मनोरे.
जे माझ्या भगिनींनी सांगितलं तीच माझी पण प्रतिक्रिया आहे. आम्ही आमचा पूर्ण मागण्या झाल्याशिवाय आमचा काही संप आम्ही मागं घेणार नाही.
बरं, ठीक.
आणि जे रुबेल त्यांनी पत्र काढलेलं आहे ना ते आहार शिजवण्यासाठी, ते आम्ही शेख सरांना सांगितलं आहे आणि शेख सरांनी पण आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे.
बरोबर.
हम सब एक है, हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. हाय ट्रक जिंदाबाद, हाय ट्रक जिंदाबाद. हम सब एक है. चले जाओ, चले जाओ,
चले जाओ.
आयुक्त मैडम चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
नहीं चलेगा.
हम सब
एक है. मानधन नको, वेतन हवे. मानधन नको, वेतन हवे.
हमारी मांगे पूरी करो. हम सब
एक है.
धन्यवाद. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.